विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मोहोळ मतदारसंघामध्ये आज सकाळी सात वाजता शांततापूर्ण वातावरणामध्ये सुरुवात झाली. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ अनुसूचित जाती या मतदारसंघामध्ये एकूण मतदान केंद्राची संख्या ही तीनशे छत्तीस असून यामध्ये पुरुष एक लाख त्र्याहत्तर हजार एकशे एकवीस तर महिला एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे एकोणतीस, तृतीयपंथी आठ असे एकूण तीन लाख एकतीस हजार चारशे अठ्ठावन्न हे मतदार आपला मतदानाचा हक्क बजावून असून सैनिक मतदारामध्ये चारशे चोवीस मतदार असून पंच्याऐंशी वर्षावरील मतदार हे पाच हजार एकशे एकोणसाठ मतदार असून ते आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण मतदान केंद्राची संख्या ही तीन हजार सातशे अडतीस असून त्यामध्ये शहरी अकराशे त्र्याऐंशी व ग्रामीणमध्ये दोन हजार पाचशे पंचावन्न असून तीन हजार सातशे तेवीस मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. एकूण मतदान केंद्रापैकी दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्रावरती वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली असून सोलापूर जिल्ह्यासाठी मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी एकूण सहा हजार चारशे एकोणसत्तर बॅलेट युनिट, चार हजार पाचशे एक्केचाळीस कंट्रोल युनिट, चार हजार नऊशे चौदा व्ही व्ही पॅट मशीन आवश्यक आहे. ही सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावरून प्रत्येक मतदान केंद्रावरती सर्व संबंधित मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निवडणुकीचे आवश्यक साहित्य घेऊन रवाना झाले असून ते त्याच पद्धतीनं आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अकरा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया यशस्वी पार पाडण्यासाठी एकूण अठरा हजार वीस अधिकारी व कर- कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात आज वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे.